कुठले राहिलेत कामं?
गावातले कामं झाले थोडे बहुत, रस्ते गावातले रोड झाले तर
कुठले कामं झाले गावात?
गावातले. हम्म.
काय वाटतंय आता कुणाचं हे काय?
गावामध्ये अजून कामं बरेच आहेत ना, बाकी कामं राह करायची राहिलेले आहेत गावामध्ये एवढे मोठे.
सध्या निवडणुका सुरू आहेत, तुम्हाला काय वाटतंय, कुठला पक्ष तुमचे प्रश्न सोडवू शकतो?
भाजप सोडू शकतो आमच्या मते.
का काय कारण आहे त्याचं?
काम करण्यासाठी त्याची मानसिकता आहे, काम करू शकते माणूस. आणि पहिलं बी त्याने आता इलेक्शन लागलं, त्याच्या अगोदर बी इथं काम देवस्थानचं काम एवढं मोठं करू लागले. आम्हाला जन्मभूमीसाठी खबरस्थानची जागा उपलब्ध करून दिली. असे अनेक कामं, कंपाऊंड मारून देतो म्हणले, बोर पाडून देतो म्हणले, तिथं आमचा शादीखाना मंजूर करून देतो म्हणले. हे काम करण्याची त्यांची क्षमता आहे.
एक बोर बी पाडलंय की.
पण रस्ते नाही,
बोर पाडले सहाशे फुटाचं गेल्या पाच वर्षाच्या अगोदर, दोन बोरं पाडले. एक वर्षे एक वर्षे महिन्याला दहा हजार पट्टी पाणीपट्टी फिल्टरचं, तर त्यांनी स्वतः दहा हजार महिन्याला भरलेत एक वर्षे, आणि गावाला पाणी पुरवठा केला. का आणि पा पाणी बंद पडलेलं त्यांनी चालू करून दिलं. आणि एक वर्षे त्यांनी गावाची पाणीपट्टी भरली, तेव्हा गावाला पाणी तळ्याचं मिळालं, तोपर्यंत पाणी मिळालं नव्हतं.
तरी अनेक समस्या आता आहेत.
अजून भरपूर समस्या त्यांनी करतो म्हणले, रस्ता आता होऊन जाईल, रस्ता बी रस्ता करून देतो म्हणले, रस्ता बी फंडातून त्यांचा रस्ता करतील. तर अजून कामं बरेच आहेत, ते कामं करून देतो म्हणले त्यांनी.
गावाला या गावाला रस्ता दहा वर्षामध्ये रस्ते हीच महाग निवडून आलेले भाजपचे कार्यकर्ते होते, त्यांना केले नाहीत. आणि आता इलेक्शन उद्या आठ रोजात इलेक्शन होणार आहे, काय रस्ते होणार आहेत मला सांगा.
ह्याच्या अगोदरच्या लोकांनी
अहो दहा वर्ष सोडा, त्याच्या अगोदर
ह्याच्या अगोदर आठ वर्षे जिल्हा परिषद मेंबर होते, निवडून दिले. त्याच्या अगोदर जरी काँग्रेस जरी असलं बी त्यांना होईना गेले, त्यांच्याच्यानं होईना म्हणून आम्ही ह्यांना निवडून दिलं.
त्यांनी बी केलं नाही, काँग्रेसवाल्यांनी बी केलं नाही.
काय उपयोग आहे?
पहिलं काँग्रेसवाल्यांनी बरेच दिवस काँग्रेसवाले होते, त्यांनी बी केलं नाही.
काँग्रेसवाल्याने केलं नाही हे मान्य आहे, आम्ही मान्य करू, पण काँग्रेसवाले करीनात म्हणून तुम्हाला भाजपला दिलं निवडून,
हा, हे मान्य आहे आम्हाला. परंतु वीस वीस तीस वर्षाच्या चाळीस वर्षाच्या जवळ काँग्रेस होतं, त्यांनी बी काही केलेलं नाही.
पण भाजपवाल्यांना बी केलं नाही,
नंतर भाजपनं थोडंफार का होईना पण आता केलंय असं आम्हाला म्हणायचंय. पहिलं तर काहीच केलं नाही.
बाहेर जायचे रस्तेच केले नाहीत अजिबात.
रस्त्याचं झालेलं आहे काम, त्या रस्त्याचा काही विषय नाही, पण अं, गावामध्ये जिल्हा परिषद मेंबरने आमच्या कामं केलेले आहेत. दोन चार कामं त्यांच्यातर्फे, म्हणजे बरेच कामं. तरी गावामध्ये जास्तीत जास्त निधी जर आला असेल तर भाजपचाच निधी आलेला आहे या गावामध्ये. जास्तीत जास्त निधी आलेला असेल तर भाजपचा आला. कामं सभागृह झालेले आहेत, पुन्हा आता मठाचं बांधकाम नवीन झालं आहे, परत अं, नवीन सभागृहाचं हे सभामंडपाचं आलं आहे.
मग आता काय वा- वाटतंय आता कुणाचं?
काय भाजप सुरेंद्र हे नरेंद्र भैया गोडबर्ले यांचे येईल.